वादळाचा मच्छीमारांना मोठा फटका. समुद्र खवळल्याने समुद्रात मोठ्या लाटा येत असल्यामुळे मच्छीमारी व्यवसाय संपूर्णपणे ठप्प झाला आहे. वातावरणामध्ये बदल झाल्याने अरबी समुद्रात मोठे वादळ तयार झाले आहे. या वादळामुळे समुद्रामध्ये मोठमोठ्या लाटा येत आहेत. यामुळे मच्छीमारी करणाऱ्या नौका किनाऱ्यावरती बंदरामध्ये उभ्या करण्याची वेळ आली आहे. या वादळाचा मच्छीमारी व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना मोठा फटका बसलेला आहे. कोकण किनाऱ्यावर वादळी वारे वाहत आहे. समुद्र खवळलेला आहे. सतत पाऊस पडत आहे. वादळी वातावरणामुळे मच्छीमारांना वारंवार ब्रेक घेण्याशिवाय पर्याय नाही. खोल समुद्रात वातावरण बिघडल्यामुळे मच्छीमारांना मासेमारीसाठी अनुकूल वातावरणाची प्रतीक्षा आहे.